आकाशाचा शब्द झेलण्यासाठी मनातली साठलेली जळमट, जळजळ, स्वतःबाबतच्या मोठेपणाच्या भ्रामक कल्पना दूर केल्या म्हणजे हा पेला नव्या विचारांसाठी रिकामा राहतो. त्या पेल्यात आकाश उतरतं. अशाच अनेक कलावंतांच्या अनेक आविष्कारांसाठी तुम्ही तुमच्या मनाचे गाभारे रिकामे स्वच्छ ठेवले, त्यात मलाही जागा मिळाली.
नमस्कार, मी स्वाती चांदोरकर, वपू काळेंची मुलगी. आणि अर्थातच 11 Vapurza म्हटल्यानंतर तो बापूंच्याच साहित्यावर आधारित कार्यक्रम आहे. आणि मला फार आवडतंय, कारण इतक्या वर्षांनंतर, बापू गेल्यानंतर सुद्धा आजही बापूंच्या अनेक वाक्यांना आपण मीडियावरती बघतो. फेसबुकवरती कितीतरी बापूंचे फॅन फॉलोअर्स आहेत, ते ही सगळी वाक्य टाकत असतात. मग मला असं वाटलं की आपण का नाही सांगू ती, म्हणून हा कार्यक्रम आम्ही घेऊन आलो आहोत. वडील म्हणून आणि लेखक म्हणून दोन्ही पद्धतीने बापूंना मांडण्याचा हा प्रयत्न आहे.
बापू अण्णांचं बोट धरून शूटिंगकडे जायचे, स्टुडिओत जायचे, ते सगळं बघायचे. असे बापू आणि असे पुलं, त्यांचं एकत्र किंवा त्यांच्यामध्ये तुलना निर्माण व्हावी असं का लोकांना वाटतं मला कळत नाही. दोघांचाही पॅटर्न वेगळा आहे, लिखाणाचा पॅटर्न वेगळा आहे आणि तो पॅटर्न आवडतो म्हणूनच ज्या एका वर्गाला तो लिखाणातला पॅटर्न आवडतो ते ते लोक त्या त्या लेखकाचे वाचक होतात.
जसे बापू कथेतून होते ना, तसेच ते घरातही होते. मग ते घरात असल्याचं कधी आम्हाला दडपण आलं नाही. उलट ते नसले तर आम्हाला अनिझी वाटायचं मुलांना. त्यांनी असं कधी मुलांमध्ये किंवा समजा कोणी पाहुणे आले तर आम्हा मुलांना कधी सांगितलं नाही की तुम्ही आतल्या खोलीत जाऊन बसा, आता मी आता लिखाण करतोय, मला आता डिस्टर्ब करू नका. त्यांनी कायम प्राधान्य जीवित जिवंत समोर असलेल्या माणसांनाच जास्त दिलं आणि मग लेखनाला दिलं.
गेला. माणसांशी संवाद साधणं, त्यांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा या बघणं, समजावून घेणं, ह्याचा बापूंना छंदच जडला. बापूंचं लिखाण जे काही होत गेलं ते माणसांच्या मनोवृत्तींवरती होत गेलं, प्रसंगावरती नाही.
साधारणपणे बापूंना कायम मध्यमवयीन लेखक वर्ग, मध्यमवयीन वर्गाचे लेखक असं म्हटलं गेलं आहे. खरं तर त्यांनी कधी असा एखादा वर्ग बघून लेखन केलं नाही. त्यांनी माणसांना वाचलं आणि अशी माणसं प्रत्येक स्तरामध्ये असतात.
त्यामुळे हा जो काही एक शिक्का त्यांच्यावरती पडलेला आहे, जो मला आवडतो, जो त्यांनाही कदाचित आवडत असेल त्या काळी, पण मला तो पटत नाही एवढ्यासाठी की त्यांनी व्यक्तींचं वर्णन केलं नाही, त्यांनी मानसिकतेचं वर्णन केलंय. म्हणूनही कदाचित आजपर्यंत बापू नवीन पिढीपर्यंत पण तितक्याच प्रकर्षाने पोचत आहेत जितके ते आधीही पोचले होते.
पु ल आणि वपू. पण गंमत अशी आहे की पु ल काका आमच्या लग्नाला आले होते, आनंदाने आले होते, त्यांच्या छान गप्पा व्हायच्या. याच्याबद्दलचं बापूंना पुलंबद्दल नक्की काय वाटत होतं ह्याचं एक अतिशय सुंदर पत्र मला मिळालं, ऐकूया.
बापू कथाकथन खूप छान करायचे आणि स्टँडअप कॉमेडी हे आत्ता आत्ता आलेलं जे काही एक पॅटर्न आहे, म्हणजे जे काही कला व्यक्त करण्याची जी काय आहे ती स्टँडअप कॉमेडी म्हणण्यापेक्षाही हे बापूंनी खूप आधीच सुरू केलं होतं. अनेक कथाकार होते तेव्हा, असं नाही की फक्त बापूच होते, पण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कथाकथनकार म्हटल्यानंतर आजही va pu kale हे नाव पहिलं येतं.
मगाशी एका पत्रामध्ये सुद्धा आहे की पॅटर्न तुमचा तोच तो पॅटर्न वगैरे, पण तरी तो वाचतोय सुलेखा, त्यांचीच पत्र, त्यांचीच लिखाण, त्यांचीच पुस्तकं.
तर मी लहान असताना त्यांच्याबरोबर कथाकथन ऐकायला जायचे. असं एक पुस्तक असं मला कधीच निवडता येणार नाही, पण काही काही कथा मात्र माझ्या फारच फेवरेट होत्या, ज्या आजही आहेत. मी त्यांना घरून निघताना म्हणायचे की तुम्ही हसरे दुःख, पेन सलामत तो किंवा बदली किंवा घर हरवलेली माणसांमधली एक कथा होती, अशा काही कथा सांगणार असाल तरच मी येते कार्यक्रमाला. आणि बापू म्हणायचे ठीक आहे, तू येतेस ना, मग मी यातली एक कथा नक्कीच सांगेन. ऋतुबसंती रूठ गई, चौथी कथा. तर ह्या कथा आजही माझ्याकरता तितक्याच महत्वाच्या आहेत. Even one for the road.
ऐसे आहे परी कथा पाडतो सत्वरी, इकडून तिकडून करतो चोरी कल्पनेची. योग्य वेळी कथा येईल तुमच्या हाता, पण मानधनाचा चेक आता तयार असावा.
11 Vapurza असं या कार्यक्रमाचं नाव आहे. वपूंचं साहित्य ज्यांनी वाचलेलं आहे किंवा वपूंना जे मानतात त्या सगळ्यांना माहिती आहे Vapurza म्हणजे काय आहे ते. आणि 11 Vapurza हे का नाव ठेवलं गेलंय हे जाणून घेण्यासाठी तुम्ही 11 Vapurza बघायला या, म्हणजे तुम्हाला त्याच्याबद्दल अजून क्लॅरिटी येईल, स्पष्टता येईल. बाकी या कार्यक्रमामध्ये वपूंच्या साहित्यात आम्ही रमतो आहोत तिघं जण, म्हणजे त्यांची कन्या स्वाती चांदोरकर, माझा मित्र Shashank Ketkar आणि मी, असे आम्ही तिघं जण मिळून हे अभिवाचनाच्या स्वरूपाचा कार्यक्रम आहे. आणि ज्यामध्ये त्यांची पत्र आहेत, पत्रांना दिलेली उत्तरं आहेत, त्याच्याबरोबरीने त्यांच्या कथा सुद्धा आम्ही वाचणार आहोत.
तर खूप आनंद देणारा, काय शुद्ध मराठीतला उत्तम असा एक कार्यक्रम आहे. तर तो बघायला प्रेक्षकांनी जरूर यावं. साहित्याची आवड असणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांनी जरूर यावं असं मी आवर्जून सांगतो.
मनाच्या कमकुवतपणापायी निर्माण केलेलं दुःख कुठलं आणि दुःखावर उभं राहिलेलं दुःख कुठलं हे जोवर ठरवता येत नाही तोपर्यंत नाही बोलता येत. आणि शेवटी आपलं मन आपणच मारायचं असतं. आपल्या विरुद्ध तक्रार घेऊन ते कुठेही जात नाही.
नाही, आम्ही जो आनंद इथे घेतो आहोत ना तो अजून वेगळा आहे. याचं कारण आम्ही फक्त त्यांचं जे साहित्य वाचणार आहोत त्याचाच आनंद घेत नाही आहोत, तर त्याच्या व्यतिरिक्त अवांतर सुद्धा आम्ही वपूंनी केलेलं लिखाण वाचतोय. त्याचे रेफरन्सेस आम्हाला अनेकसे स्वातीताई एक्सप्लेन करतायत. त्यांच्या एकूण बैठकांबद्दल सुद्धा आम्हाला कळतंय. वपू एक माणूस म्हणून कसे होते, वडील म्हणून कसे होते, एक कर्मचारी, ते BMC मध्ये नोकरीला होते आणि मोठी मोठी आपल्याकडची जी मोठ्या वास्तू आहेत त्यांचे आर्किटेक्ट va pu kale होते. हे सुद्धा कदाचित अनेक जणांना माहित नसेल. इकडे थोडक्यात सांगतो की पार्ल्याचं जे दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह आहे त्याचे आर्किटेक्ट सुद्धा va pu kale आहेत. त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत ज्या वपूंबद्दल आम्हालाही कळतायत आणि त्यातून आम्ही निवडून निवडून काही गोष्टी प्रेक्षकांसमोर सादर करणार आहोत. त्यामुळे वपूंना अधिक जाणून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. वपूंच्या इतकं आम्ही उत्तम सादरीकरण कदाचित करू न करू माहित नाही मला, पण आमचा तो प्रयत्न असणार आहे तो फक्त वपूंना पुन्हा एकदा आपण म्हणतात ना की त्यांची आठवण काढण्यासाठी आणि त्यांच्या साहित्यामध्ये रमण्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे, हा प्रयत्न करत आहोत. प्रेक्षकांनी यावं आणि आनंद लुटावा.
नाही नाही काळे अहो, तसं काही नाही. मला अनेक लोकांनी हे प्रश्न विचारले. प्रश्नांचा रोख लक्षात घेऊन मी वाटेल ती उत्तरं त्यांना देत आलो. पण तुमचा प्रश्न इतका शुद्ध आहे आणि तसं का वाटलं सांगू? कधीतरी तुमचं माझ्या बायकोच्या हाताकडे लक्ष गेलं, त्या क्षणापासून तुम्ही एवढे बदललात की मला कळेना की संध्याकाळी माझ्या घरी आलेला गृहस्थ आणि आत्ता समोर बसलेला गृहस्थ हा एकच आहे का?
वपूंचं सगळं साहित्य मी वाचलंय असं मी म्हणणार नाही, पण जे वाचलंय ते खूप आवडलेलं आहे. म्हणजे मी Vapurza या पुस्तकाचा सारखा सारखा उल्लेख एवढ्याचसाठी करतोय कारण ते पुस्तकाची खासियत अशी आहे की तुम्ही कधीही, तुम्हाला जेव्हा तुम्ही बसलेले असाल निवांत, कुठल्याही मनस्थितीत असेल, तुम्ही वपूंच्या Vapurza पुस्तकाचं कुठलंही पान उघडा आणि वाचा, तुम्हाला एक वेगळा आनंद मिळतो. त्यामुळे Vapurza हे माझं अर्थातच अत्यंत आवडतं आहे. पण त्याच्याबरोबरीने पार्टनर हे सुद्धा त्यांची जी कादंबरी होती ती सुद्धा मला अत्यंत आवडणारी आहे. आणि माझी तयारी म्हणशील तर त्यानिमित्ताने पुन्हा एकदा वपूंच्या कथाकथनाच्या जे YouTubeवरती अवेलेबल साहित्य आहे ते सगळं पाहणं आणि सगळ्यात जास्त म्हणजे स्वाती चांदोरकरांशी गप्पा मारून त्यांच्याविषयी अधिक जाणून घेणं.
प्रश्न इतका विचित्र होता, काय बोलावं कळेना. बाकीची मंडळी लांबून माझ्याकडे पाहत होती. त्यांच्या नजरा निराळ्या होत्या. म्हणजे थंड चहावर जमलेली साय चमच्याचा उपयोग न करता चक्क तर्जनी बुचकळून दूर करणाऱ्या माणसाकडे आपण जसे पाहतो ना, तशा त्या नजरा होत्या. मी जरा कडक स्वरात विचारलो, जोशी बुवा, यात वाटण्याचा प्रश्न नाही, असण्याचा आहे.
हे बघा, इंग्रजी भाषेत फक्त 26 अल्फाबेट्स आहेत, त्यातलेच कुठले तरी दोन असणार ना.
ZZ Joshi असं लिहू का?
तरुण पिढीला म्हणजे खरं तर मला काय अजून मी तरुण पिढीला सांगण्या इतका मोठा झालो असं मला वाटत नाही. मीही अजून तितकाच तरुण आहे. त्यामुळे मी माझ्या स्वतःसाठी जे काही नियम घातलेत ते मी फक्त सांगू शकतो की मी मोबाईलमध्ये आणखीन गुगलवरती शोधून गोष्टी जाणून घेण्यापेक्षा आजूबाजूला पुस्तक जे असेल ते पुस्तक वाचण्यात मला जास्त आनंद मिळतो. वर्तमानपत्र वाचण्यात मला आनंद मिळतो. जे मराठी आपण म्हणतो की शुद्ध मराठी आहे तसं मराठी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि मराठी महाराष्ट्रातली कुठेही कुठलीही जी भाषा बोलली जात असेल त्या भाषेविषयी मला अत्यंत कुतूहल आहे आणि कौतुक आहे त्या बदलणाऱ्या बोलीचं. तर त्या बोलीतल्या अनेक गोष्टी पाहतो. असं बरंच काय काय करत असतो मी. त्यामुळे हाच प्रयत्न इतर तरुणांनीही माझ्यासोबत करावा असं मला वाटतंय.
नाही, प्रेतयात्रेला जाण्याचं कारण समजलं नाही.
फार मोठा माणूस असेल तरच मी जातो
आपण का?
भाषण करायला.
हा, ओळख नसताना?
हो, गेलेल्या माणसाची स्तुती करायची असते, ओळखीची गरज नसते. एक दोन लोकांची भाषणं झाली की त्या संदर्भात आपणही बोलायचं. काय स्मशान हे असं एकच ठिकाण आहे जिथे बोलणाऱ्या माणसाला ए खाली बस रे असं म्हणत नाही.
प्रचंड उत्साह आहे मुळात आणि मला आत्ताच मी विचार करत होतो की हा कार्यक्रम का किंवा हा फॉर्मॅट का? तर मला असं वाटतं की हल्ली जो एक री-रिलीज फिल्म करण्याचा जो एक पॅटर्न आलेला आहे आणि ज्या जुन्या फिल्म्स होत्या त्यातल्या चांगल्या चांगल्या निवडून री-रिलीज करतायत आणि त्यालाही तितकंच बुकिंग होतंय. कदाचित हाही एक अटेम्प्ट, हा प्रयत्नही तसाच असेल. ते जे साहित्य होतं ते त्या काळी जितकं गाजलं होतं, मधल्या काळात कदाचित लोकांनी पुस्तकं जरा बाजूला ठेवली असतील, तर मला असं वाटतं की हे पुन्हा री-रिलीज होतं आहे आणि लोकांनीही त्यांच्या त्यांच्या बुकशेल्फमधनं ती पुन्हा पुस्तकं काढावीत, पुन्हा वाचावीत, आमच्याकडनं ऐकावीत. हा एक पुन्हा एक एरा सुरू करण्याचा प्रयत्न आणि म्हणून मग हा सगळा आम्ही घाट घातलेला आहे असं मला आता वाटतंय. तर हा खूप छान स्तुत्य उपक्रम आहे आणि या उपक्रमाचा एक मी महत्त्वाचा भाग आहे याचा मला प्रचंड आनंद होतोय. कारण वपू हे माझे सगळ्यात आवडते लेखक आणि त्यांचं लेखन मला असं वाचायला मिळतंय किंवा त्यांच्या प्रेक्षकांनी, त्यांच्या श्रोत्यांनी त्यांना लिहिलेली पत्र, तर हा पत्रव्यवहार जो होता, ह्या पत्रांच्याद्वारे जे संभाषण त्यांच्यात झालं, त्यांच्यामध्ये जे इमोशन्सचं एक्सचेंज झालं पत्राद्वारे. तर हे सगळं आम्हाला पत्राद्वारे पुन्हा एकदा प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता येतंय, या कार्यक्रमाच्या माध्यमातून पोहोचवता येतंय. त्यामुळे मला फार आनंद होतोय की याचा मी एक भाग आहे.
तुमचं लव्ह मॅरेज?
नाही.
मग प्रपोज मॅरेज?
हा, म्हणा तसं हवं तर. नाही, मी आत्ता काहीच सांगू शकत नाही. सांगेन तुम्हाला कधीतरी.
हा. आणि मग मला जाणवून गेलं की आणखी जास्त जवळ जायचा अधिकार मला या थोड्याशा परिचयामध्ये आहे का? मी तसाच त्यांच्याकडे पाहत राहिलो आणि हा हा म्हणता त्यांचे डोळे भरून आले. Sabnis, I am really sorry, I am really sorry. अहो, मी तुम्हाला नको तो इतिहास आठवायला लावला असेल तर खरंच सॉरी.
म्हणजे अगदी कालपर्यंत आम्ही नुसत्या रिहर्सल्स करत होतो एका रिहर्सल हॉलमध्ये, पण आज आम्ही आता थिएटरला आलेलो आहोत. आज सेट लागलेला आहे, आता थोड्याशा प्रॉपर्टीज वाढलेल्या आहेत, त्यामुळे आज पुन्हा एक नव्यानं गोळा येतोय पोटात की बापरे, आता हे काहीतरी ऍड झालं, आता थोड्या वेळाने आम्ही कॉस्ट्युम्स घालू आणि मग पुन्हा एक सगळं वाचन होईल. मग त्यानंतर काही जण अजून आमची एक रिहर्सल बघायला येणार आहेत, तेव्हा पुन्हा एक पोटात गोळा येईल आणि उद्या तर प्रयोग आहे पहिला, त्यामुळे तो पुन्हा एक गोळा येणार आहे आणि प्रत्येक प्रयोगाच्या आधी हा गोळा येतोच पोटात. आणि हे वाटणं हे खूप छान असतं, हे असं वाटलं पाहिजे तुम्हाला. आणि थिएटर हे खरंच तुम्हाला जमिनीवर ठेवतं, तुम्हाला पुन्हा एकदा चांगल्या सवयी लावतं. तर हे सगळं आयुष्यात सतत घडत राहावं म्हणून हा पोटात गोळा मी सतत येऊ देतो. आणि ह्या वातावरणात राहायचं ह्याच्यापेक्षा दुसरा आनंद नाही. त्यामुळे तुझं म्हणतोयस तसं की आज इथे प्रयोग आहेत, उद्या महाराष्ट्रभर होतील, महाराष्ट्राच्या बाहेर होतील, परदेशात होतील, पण आमचा मुळातच संच इतका छान आटोपशीर आणि छोटासा आहे. आम्ही 3 कलाकार आणि अगदी बेसिक मिनिमम प्रॉपर्टी आहे. म्हणजे उद्या तुम्ही एखाद्या घरामध्ये जरी करा म्हणालात तरी आम्हाला 3 खुर्च्या पुरेशा झाल्या की अगदी खालती बसून बैठक घालूनही आम्ही हा कार्यक्रम सादर करू शकतो. मूळ हेतू हा आहे की हे इतकं छान वपूंनी लिहिलेलं किंवा प्रेक्षकांनी त्यांना लिहिलेलं हे सगळं तुमच्यासमोर सादर करावं आणि त्यात आम्ही पुन्हा पुन्हा छान असंच भिजत राहावं, हा खरा हेतू.
चहू बाजूंनी आघात, कागद मिळेना छपाईस, शाई सुकली यंत्रात, कैसा व्यवसाय करावा. आता प्रार्थितो शारद सूत, आता प्रार्थितो शारद सूत, सहाय्यार्थ यावे त्वरित, कळवळोनी मधुकर पाचारित, लेखन सहाय्य करावे.
मला जे के मालवणकर ही कथा फार आवडते, मला अमिताभ आवडतं, मला दोस्त ही कादंबरी आवडते, मला बरंच त्यांचं आवडतं. पार्टनर, बाबांनी मला पहिल्यांदा वपूंचं काय दिलं होतं हातात, तर मला बाबांनी पार्टनर दिली होती. तर फार छान फील आहे हा.
प्रिय वपू, नुकतेच नरखेड नामक ग्रामातील एका साध्या पण टवटवीत किशोरीने आपल्या पालकांमार्फत माझी दुःखे तिच्या अकाउंटला ट्रान्सफर करून तिची सुखे माझ्या अकाउंटला क्रेडिट केल्याचे इररिव्होकेबल अंडरटेकिंग स्वीकारल्याचे मला कळल्याने त्या सुबक ठेंगणीचा माझ्यातला हा इंटरेस्ट असाच कायम राहावा.
मी सोशल मीडियाला काही म्हणजे ना म्हणणार नाही किंवा नावही ठेवणार नाही, कारण तीही आजची गरज आहे. पण ह्या सगळ्या सोशल मीडियाच्या रेसमुळे ना, म्हणजे आम्हाला स्वातीताई अनेकदा सांगते की जी त्यांची वाक्य नाही आहेत ती सुद्धा काही जण वपूंची ना म्हणून खपवतायत, किंवा जी वपूंची वाक्य आहेत ती दुसऱ्याच कोणाची तरी म्हणून खपवतायत. तर हेही खूप चालू आहे. किंवा ताईची आणि त्यांच्या फॅमिलीची परवानगी न घेता त्यांचं साहित्य युट्यूबवरती अपलोड करून त्यांच्या त्यांच्या पद्धतीने वाचून लाईक्स मिळवून सबस्क्राईब मिळवून त्यांचे त्यांचे पैसे कमवणं चालू आहे. तर ही एक विचित्र रेस चालू आहे आता सोशल मीडियावरती. आणि म्हणूनच हा सगळा आमचा हट्ट होता की स्वातीताईंनी हा पुढाकार घेतला आणि त्या म्हणाल्या की मग हे आपणच का नाही सादर करायचं. आणि जेव्हा स्वातीताई स्वतः ज्या घरातल्या आहेत त्या जे किस्से सांगतील, त्या जे अनुभव तुमच्यासमोर मांडतील ना, ते अनुभव तुम्हाला कधीच युट्यूबवरती ऐकायला मिळणार नाही. ते ऐकण्यासाठी तुम्हाला प्रयोगालाच यावं लागेल आणि म्हणून ह्याची व्हॅल्यू, ह्याची किंमत जास्त आहे.
सविनय नमस्कार. बऱ्याच कालावधीनंतर तुमच्या आणि माझ्या पत्रभेटीचा योग येत आहे. 2 वर्षापूर्वी मी आपल्याला पत्र पाठवले होते, त्यावर तुमचेही पत्र आले होते. हा भाग आलाय का? गेल्या गणपती उत्सवात सौ वीणा देव यांनी आपली मुलाखत केसरीवाड्यात घेतली होती. त्यावेळी गर्दीतला एक थेंब बनून मी ती ऐकली सुद्धा होती व आपल्या दोघात झालेला किस्साही तुम्ही सांगितला होता. नंतर त्याच वेळी खरं तर मी तुम्हाला भेटणार होतो, पण भेटू शकलो नाही.
भन्नाट भन्नाट अनुभव आहे, कारण मी सुनील दादाला आतापर्यंत बऱ्याच नाटकांमध्ये मी स्वतः प्रेक्षक म्हणून बघितलेलं आहे त्यांना. स्वातीताईला भेटायचा कधी योग आला नव्हता, किंवा भेटू आम्ही त्यांना किंवा त्यांच्या घरातले असे hands on first hand experience आम्हाला कधी ऐकायला मिळतील, त्यांच्या घरी जायला मिळेल. वपूंनी त्यांच्या हाताने लिहिलेली काही पुस्तकं आम्हाला बघायला मिळाली. त्याची एक गंमत आहे, ती तुम्हाला प्रयोगात कळेल काय आहे नेमकी. किंवा काही जुने फोटोज आम्हाला बघायला मिळाले, घरचे अल्बम बघायला मिळाले. हे माझ्यासाठी गोल्ड आहे, हे कधी बघायला मिळणार नाही तर आपल्याला. तर जेवढं आम्ही अनुभवलं तेवढं आम्ही सगळंच प्रयोगात दाखवू नाही शकणार, पण त्यातला काही भाग तरी दाखवायला मिळतोय ह्या दोन मातब्बर कलाकारांबरोबर. माझ्यातला विद्यार्थी कायम जागा मी ठेवतो, त्याला मी कायम त्यांच्यासमोर ओके सर असा असतो. तर मला तसंच कायम राहायला आवडेल. आणि ते फार मस्त आहेत, ते माझे मित्र आहेत, ते गुरु आहेत, ते सगळं आहेत.
जास्तीत जास्त लोकांनी हा कार्यक्रम बघावा, ऐकावं, कारण याच्यामध्ये जे दिग्गज कलाकार माझ्याबरोबर आहेत ते इतक्या सुंदरतेने बापूंना मांडत आहेत. तर जरी अभिवाचन असलं तरी सुद्धा स्वरांमध्ये किंवा शब्दांमध्ये जेव्हा एक लय येते, ती लय ऐकण्यात फार मजा असते.
बैठकीचा सुद्धा एक अभिनय असतो, तो बघायला नक्की या, आम्ही स्वागत करू. आणि नक्की याकरता Theatreholic हे चॅनेल सबस्क्राईब करा, ही आपल्याला नम्र विनंती.
मला प्रेक्षकांना आवाहन करायचंय म्हणजे की आपण ही सगळी जी आपल्या एका साहित्याचा सुद्धा एक गोल्डन एरा होता, म्हणजे जसं नाटकाचा गोल्डन एरा होता, हिंदी फिल्म्सचा गोल्डन एरा असं म्हटलं जातं, तर त्या एरामधली अनेक मंडळी आहेत ज्यांनी बरंच मोठं कार्य करून ठेवलंय. कदाचित आपल्या धकाधकीच्या जीवनात आणखीन त्या व्हॉट्सअपच्या इंडल्जन्समध्ये त्याच्यात गुंतल्यामुळे आपण बऱ्याचशा गोष्टी कदाचित मागे ठेवल्या आहेत, त्या पुन्हा एकदा आपण त्याच्याकडे वळून पाहण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि म्हणून माझं सगळ्यांना आवाहन आहे की जरूर तुम्ही हा कार्यक्रम बघायला या आणि तुम्हाला ते मागे वळून पाहणं खूप आनंद देणार आहे. धन्यवाद.
तर 11 Vapurza हा कार्यक्रम आम्ही घेऊन येतो आहोत. 21 मार्चला त्याचे प्रयोग सुरू होत आहेत आणि प्रयोग पुढचेही लागलेले आहेत. पुण्यातही प्रयोग होत आहेत. तर पुण्याचा शुभारंभ बहुतेक 5 एप्रिलला होतोय. 5 एप्रिलला 2 प्रयोग आहेत आणि 10 एप्रिलला आणखीन एक प्रयोग आहे. त्यानंतर 20 एप्रिलला बहुतेक नाशिकला प्रयोग आहेत. असे अनेक प्रयोग लागलेले आहेत. तर जरूर तुमच्या शहरातल्या नाट्यगृहात येऊन हा अनुभव घ्या. 11 Vapurza. नमस्कार, तुम्ही मला ऐकताय Theatreholic या यूट्यूब चॅनलवरती. तेव्हा या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण हे थिएटरसाठी खूप चांगलं काहीतरी करतायत.